ह्या की पैठणी आपण ती ही बघितलेली पैठणी काय त्या त्या टाईपमध्ये पैठणी ही.
बघितलं. हा, मी आधीच
प्राईस काय बघ त्याच्या वैशू वैशू प्राईस काय त्याच्या?
दोन हजार सातशे पन्नास.
तर फायनली मित्रांनो खरेदी झालेली आहे पूर्ण. आता हे बघा आम्ही पॅक करून आता घरी घेऊन जातोय. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा ह्या साड्या घेतलेल्या आहेत दोन, त्यानंतर ड्रेस काय वगैरे काय असतील ते पण तुम्हाला सगळे पाहायला भेटतील मित्रांनो. चला आता आपण घरी गेल्यानंतर भेटू. Good morning. इकडे बघ इकडं जस्ट झोपेतनं उठला मित्रांनो, एवढा रडायला होता. अनुष्का इकडे खाली चहा करत होती, त्यामुळे मी याला डायरेक्ट वरतून घेऊन आलो बघा. जस्ट माझी पण आंघोळ झाली आता.
हो चल चल म्हणा, चल चहा
हा मी आंघोळ गेलो त्यावेळेस लय रडत होता बघ हा. हे बघा मित्रांनो अनुष्काने चहा आणलाय, चला या चहा गेला. आणि हा ह्याला बघा मी खेळतो इथं पॅरेट सोबत खेळतोय. हो पिल्लू खेळ, मस्त जाळी ओढतोय. इकडे इकडे बघ, इकडे बघ, हो गो गो हो,
ओढतोय तो.
जाळी ओढतोय. हे घे टिक्की टिक्की काय काय पॅरेट आहे दर्याला चाटून खाली खाली टू. तर चला मित्रांनो या सगळ्यांना चहा घ्यायला. चिवडी कुठे गेली का?
बाहेर गेली.
आता मित्रांनो आमच्या चिवडीची पण सोमवारपासून सगळं शाळा चालू होणार आहे बरं का. एवढं परेशान करून मी तिला आत्ता उठवलं, म्हटलं उठ, कारण की तिला रोजची सवय आठ वाजता उठायची, आठ साडेआठ नऊ पर्यंत झोपत असते बघा ती. तिला आत्ता उठवले, आत्ता गेली ती बाहेर. ए त्याला नको परेशान करू. तर चला गाईज या सगळ्यांना चहा गेला, मी चहा घेतो, तुम्हाला लवकरच भेटतो. जसं की मित्रांनो आम्ही तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मित्रांनो आज आम्हाला खरेदीसाठी जायचं, कारण की अनुष्काचं थोडं साडी कलेक्शन राहिलेलं आहे, तिला काहीतरी घ्यायचं, त्यासाठी आज आम्ही परत जातो मित्रांनो. आणि वैष्णवी आणि मावशी ह्या अगोदरच तिथे गेलेल्या आहेत बघा. आम्हाला थोडं जायला लेट झालेला आहे, कारण की आमची चिव घरी नव्हती, चिव बाहेर गेली होती, त्यामुळे तिच्यासाठी आम्ही थांबलो होतो बघा घरी. आणि हे बघा पिल्लू पण आता जस्ट झोपेतनं उठलेला आहे. आज आमच्या मॅडमला काय काय खरेदी करायचं ना हे तुम्हाला नक्की पाहायला भेटणार आहे. आणि हो, काल सगळ्यांना वैष्णवीच्या लग्नाची काय लग्नाची जी तारीख आहे ती सगळ्यांना ऐकलेली आहे, सगळ्यांना आता माहिती झालेली आहे तिचं लग्न किती तारखेला आहे. तीस जूनला तिचं लग्न आहे आणि खूप जवळ आलेलं आहे मित्रांनो. त्यासाठी एवढी खरेदी, एवढी धावपळ, सगळ्या गोष्टी चालू आहेत बघा. हो मॅडम जायचंय का मग?
दीदी ह्याला का हा चला ना मग आता. हे बघा ना उठलाय झोपेत नंतर किरकिर करायला लागला आता.
तर चला मित्रांनो, बरोबर हा बिल्ला जायचंय बिल्ला. तर चला गाईज आपण आता तिथे गेल्यानंतर भेटू.
पिल्लू काय काढतो
जसं की मित्रांनो हे पहा आता आम्ही पोहोचलेलो आहे दुकानमध्ये कपड्याच्या. इकडं अनुष्का आलेली आहे आणि मावशी आणि वैष्णवी अगोदरच आलेले होते मित्रांनो. आणि आजचा पिल्लू आमचा काय करतोय बघा इकडं, दिसतंय का तुम्हाला? ए अंश इकडं बघ, ओय इकडं बघ, इकडं इकडं बघ, इकडं. हा हा कसा बघतोय ते बघा मित्रांनो.
ह्याच्यातून कलर
थोडी गर्दी वगैरे नाहीये, त्यामुळे ह्यांची निवांत खरेदी चालू आहे बघा. इकडे दिसत असेल तुम्हाला, ह्या यांच्या समोर साड्या टाकल्यात. आता अनुष्का कुठली साडी चॉईस करते, वैष्णवीला पण काय घ्यायचं किंवा मावशीला पण काय घ्यायचं, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आता दिसून येणार मित्रांनो. खाली तरी बस नाही तर बाजूला तरी सरक, नेमकं तुझ्यामुळे ते पण दिसेना, तर तूच मध्ये मध्ये येईल.
कधी
ए खुशी त्याला परेशान करू नकोस तिथू, तिथू त्यांना परेशान करू नको.
परवड.
परवड्याचा विचार आताच करू नका, आधी घ्या तुम्हाला काय काय खरेदी करायची ती आधी घेऊन टाका, नंतर त्या गोष्टी आपण नंतर करत बसू. काय तर हम्म थांबा तोपर्यंत ते उसर काय इथलं हे आहेच बघा तोपर्यंत.
बरं.
काय रमेश काय चालू आहे? बस खाली बस तुम्ही.
मला बसायचं ते.
काय सलून आणलं नाही काय नाही, तुम्ही तुम्ही एकटेच आले असं असतं का रे कुठं?
अय, ती आली नाही, ती नाही आली. आम्ही
तिला तरी आणायचं ना तुम्ही कमीत कमी. हो आणू.
हवा नाही आणलं तरी नको म्हणून.
हा ह्या की पैठणी आपण ती ही बघितलेली पैठणी काय त्या त्या टाईपमध्ये पैठणी ही.
बघितलं. हा, मी आधीच
प्राईस काय बघ त्याच्या वैशो वैशो प्राईस काय त्याच्यावर?
दोन हजार सातशे पन्नास.
वरी एकोणतीसशे पन्नास, खाली दोन हजार सातशे पन्नास.
कृष्ण माझा कृष्ण.
ए परेशान करू नको, शांत बस पिल्लू. तो किती बेजार करायला लागला तो. दुकानात तरी शांत बसायचं ना जरा, दुकानात तरी. हा
झोपींना उठून आणला आपण.
पण तुम्हाला कळायला पाहिजे ना.
मग आता आपल्याला खरेदी करायला जायचं म्हणून आणला ना आता.
बघा मित्रांनो किती मोठा ढीग टाकला यांच्यासमोर दिसतोय तुम्हाला. साड्या त्यांना चॉईस तर केल्याच नाहीयेत, तर तेवढ्यातच इकडे ड्रेस घेण्यासाठी आलेले बघा. काय हा राहू दे तुला, आता खेळत बसायचं त्याला घरी नेऊन. हा चला, पसंत पडते का ना तुम्हाला आजचे दिवस काही?
पडले तिला पसंत पडल्या
हा आणि ड्रेस झाले का? आवरलं ड्रेसचं?
आवाज.
ड्रेसचं आवरलं? चला मग आता पलीकडे घ्या साड्यात घेत बसा तोपर्यंत. आम्हाला तर मित्रांनो ड्रेस वगैरे घेतले, अनुष्काला साडी घेतली, सगळ्यांची खरेदी झालेली आहे. त्याचबरोबर म्हटलं चला पप्पाला पण एखादा ड्रेस घ्यावा. ते बघा आता पप्पा तर काय आलेले नाही आहेत, त्यांना तर चला बोललो होतो पण ते काय आलेले नाही आहेत, त्यामुळं आम्ही आमच्या चॉईसनं आता घेऊन जातो त्यांना. बघू काय होते काय नाही. तेव्हा अनुष्का आणि मी दोघे जण चॉईस करतोय. तितके कपडे आहेत त्याच्यामध्ये त्यातला कुठला घ्यायचा, इकडल्या साईडला पॅन्ट आहे त्याच्यामध्ये पण कुठला घ्यायचा, तो आता आम्हाला चॉईस करून घेऊन जावं लागेल. आणि नेल्यानंतर बी त्यांना पसंत पडतो किंवा नाही हे माहीत नाही, बट आम्ही नेल्यानंतर त्यांना पसंत पडतोच मित्रांनो, कारण खूप वेळेस असं झालेलं आहे ते कधीच येत नाहीत घ्यायला. आम्ही स्वतः म्हणजे मी जरी आलो मी स्वतः घेऊन जातो कधी पण. तर चला म्हटलं आता अनुष्का पण आहे, तिला पण साडी घ्यायची होती, म्हटलं चला जाता जाता पप्पांना पण ड्रेस घेऊन जावा. तर चला बघूया आता घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. काढ आता बघ तुला जी जी पसंत पडेल ती घे. लग्नासाठी ते घेतलेली आहे, साखरपुड्याची राहिलेली घ्यायची, त्यासाठी बघा मित्रांनो आता त्यासाठी चालू आहे यांची चॉईस करणं.
ते बघ ना अशी अशी जराशी खोललं ना.
<coughs> एकदा दहा पाच साड्या बाजूला काढा आणू आणि त्याच्यातून चॉईस करतो.
नाही, असं म्हणजे कळा ना आपल्याला थोडे पैसे त्याचे कॅटलॉग वाटलं म्हणजे मग
एकावरच पसंत करू नको, त्यांना जरा चांगल्या काढायला लावलंय.
ते बघा.
हा, दिसलं दिसलं.
आणू एकच साडी पसंत करू नको, त्यांना बी काढायला लाव जरा, त्यांना बी कळलं पाहिजे जरा गिऱ्हाईक जरा लय हे.
हा नाही, अजून बघायला ना मी. मी तिला तिच्यासारखी साडी दाखवणार आहे, मी लय मोठा ढीग टाकणार नाही.
इकडे बघ काय काय
दाखव ना अजून बघू दे.
कोणती?
मोबाईल घ्यायचा तुला, धर धर मोबाईल घ्यायचा. हल
ही एक.
ते घे ना मग, नंतर वापर पुन्हा धुमसून.
हम्म हम्म हम्म.
बघा
एक तर वहिनी कमी रेटच्या दाखवा बरं का, जास्त दाखवू नका.
आता आधीच लय मोठ्या रेटच्या काढल्या ते.
हो आधी आमच्याकडे बघा जरा,
तुझ्याकडेच बघितलंय.
आमच्याकडे बघून साड्या दाखवा जरा. कोणाचं काय असू नसं, आमच्या दिदीला काही घेणं देणं नाही बघा मित्रांनो. बघा तिकडे कशी खेळत बसली होती एकटी.
हो.
काय चालू तुझं तिकडं? ए पिल्लू, हा तुला घ्यायचा ड्रेस घ्यायचा तुला एखादा?
दुसरे भैया
इकडे बघ माझ्याकडं, इकडे बघ ना माझ्याकडे.
कपाटच घ्यायचे, ती कपड्यातच खुश आहे.
तुला ड्रेस नाही घ्यायचा एखादा?
तिला ड्रेस घेतला.
तिला दोन तीन ड्रेस घेतले आता, तिला घ्यायची काही गरज नाही बघा आम्हाला. त्याला घे इकडे माझ्या, चल. तर फायनली मित्रांनो खरेदी झालेली आहे पूर्ण. आता हे बघा आम्ही पॅक करून आता घरी घेऊन जातोय. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. बघा ह्या साड्या घेतलेल्या आहेत दोन, त्यानंतर ड्रेस काय वगैरे काय असतील ते पण तुम्हाला सगळे पाहायला भेटतील मित्रांनो. चला आता आपण घरी गेल्यानंतर भेटू.
खुशी दरम्यान तुला साबण भेळ दिली.
<coughs> मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. साडेआठ वाजता बघा आमचं रात्रीचं जेवण चालू आहे मित्रांनो. आज जेवणासाठी काय स्पेशल आहे बघा, वरण, चपाती, <laughs> त्यानंतर भेळ आणि साबुदाणा खिचडी. काय आज आमची वैशुताई पण इकडेच आहे जेवण्यासाठी.
जरा तुला खायचं बघ आधी, तिखट आहे, तिखट केलेलं आहे, थोडस खाय, सवय लावायची तिखट खायला.
खाई ना, काय झालं ना खायला? ते कशामुळे येड्यासारखं करायला तिकडे?
कढईमध्ये अजून का खेळायला लागला बघा, सगळ्या अंगावर बिस्किट सांडले त्याने.
ते का येड्यासारखं करायला?
चला बसा बघा, तुम्हाला हे ताट वाढले.
ए वैशू हँड असेल कोण साईडला? चल तुझ्या हा इकडे सर, राहू दे, बस राहू दे.
हा राहू दे, राहू दे, ते ते
बाबा ओलं करून टाकलं सगळं
नाही एवढं ओलं झालं, चला.
हे पण हे इथे बसतो मी. ए दिदू तुला जेवायचं का नाही?
पप्पा इकडं ना पिया दादाला बिस्किट खाऊ घालायला माझ्या.
बर चला.